तरस सदृश प्राण्यानं मेंढरांच्या कळपावर हल्ला केला. या हल्ल्यात 7 बकऱ्यांचा मृत्यू झाला तर 10 बकरी गंभीर जखमी झाली आहेत. या हल्ल्यात शेंडूर इथल्या मेंढपाळाचं सुमारे 1 लाख रुपयांचं नुकसान झालंय. कागल तालुक्यातील बामणी इथं शनिवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. कागल तालुक्यातील शेंडूर इथल्या बाळू भिकू शेळके या मेंढपाळाचा बामणीतील वायजी मगदुम यांच्या शेतात मेंढरांचा कळप बसवण्यात आला होता. शनिवारी मध्यरात्री शेळके यांच्या मेंढरांच्या कळपावर तरस सदृश प्राण्यानं हल्ला केला. या हल्ल्यात 7 बकऱ्यांचा जागीच मृत्यू झालाय तर 10 बकरी गंभीर जखमी झाली आहेत. यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संदीप हजारे यांनी हल्ल्याची माहिती वन विभागाला दिली. कापशीचे वनपाल MR Waghvekar, वनरक्षक सागर पांढरे, पशुवैद्यकीय अधिकारी सुमित पाटील, डॉक्टर माने यांनी घटनास्थळी भेट दिली. तसंच पंचनामा करून मृत बकऱ्यांचं विच्छेदन करण्यात आलं. तरस सदृश प्राण्यानं बकऱ्यांवर केलेल्या हल्ल्यात बाळू शेळके या मेंढपाळाचं सुमारे 1 लाख रुपयांचं नुकसान झालंय. यावेळी डॉक्टर संतोष कोळेकर, कैलास काळे, अवघडी शेळके, संदीप हजारे, अनिल बनकर, सिद्धू दिवटे, शिवाजी शेळके, म्हाळू शेळके, बाबू रेवडे, बिरू शेळके उपस्थित होते.